मंगल कार्यालयामधून सोन्याचे दागिने, रोकड असलेली पर्स, पिशवी अज्ञाताकडून लंपास करण्याचे प्रकार अनेक वेळा समोर आलेत. अशाच एका प्रकारात पाहुणा म्हणून लग्नात येऊन आणि कोल्हापुरी फेटा बांधून सोन्यांच्या दागिन्यावर डल्ला मारणाऱ्या सराईत चोरट्याला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं बाळासो उर्फ अजित प्रकाश पाटीलला अटक केली आहे. त्याच्याकडून तीन लाख अठ्ठ्याहत्तर हजार चारशे सत्तर रुपये किमतीचे बेचाळीस ग्रॅम सोन्याचे दागिने जप्त करण्यात आलेत. ही कारवाई कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं केली आहे. कोल्हापुरात मंगल कार्यालयांमध्ये दागिने, रोकड चोरीच्या घटना वाढत असतानाच अशाच एका प्रकारात पोलिसांनी सराईत चोरट्याला अटक केली आहे. भुदरगड तालुक्यातील आदमापूर इथल्या अठ्ठावीस वर्षीय बाळासो उर्फ अजित प्रकाश पाटीलवर कारवाई करण्यात आली आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं केलेल्या या कारवाईत त्याच्याकडून तब्बल तीन लाख अठ्ठ्याहत्तर हजार चारशे सत्तर रुपयांचे बेचाळीस ग्रॅम सोन्याचे दागिने जप्त करण्यात आलेत. तो कळंबा येथील जय पॅलेस आणि हणबरवाडीतील सृष्टी फार्म हाऊस इथून चोरी करत होता, हे तपासात स्पष्ट झाले. या चोरट्याविरुद्ध कोल्हापूर आणि पुणे इथं घरफोडी आणि जबर चोरीचे तब्बल एकवीस गुन्हे दाखल आहेत. पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई झाली आहे. आरोपीला आता लक्ष्मीपुरी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. अशा प्रकारचे चोर हे नेहमी लग्न सराईत गर्दीत मिसळून चोरी करतात, त्यामुळे नागरिकांनी अशा चोरट्यांपासून सावध राहावं असं आवाहन पोलिसांनी केलंय.